नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आम्ही तयारी करून मस्त असं सगळं घरातले कामं आवरले आता आणि आता निघालो देवीच्या दर्शनासाठी, चांदवडच्या देवीच्या दर्शनाला चाललो. तर मग तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला, तुमचंही देवीचं दर्शन होईल. तर चला मग भेटूया आपण त्या व्हिडिओसोबत. तर मग मस्त तयार झालोय, मुली पण तयार झाले. तर चला, तर मैत्रिणी तयार झाले, सप्तशतीचे पाठ पण वाचले आणि आता खुचूक खुचूक दोन माझे फोटो पण काढून घेतले. कुठं जायचं म्हटलं नाही तर तयारी करून मस्त असे फोटो तर काढलेच पाहिजे. आता मस्त लॉक वगैरे गेले घराला आणि आता निघालोय. जावंदीर पण आलेत, मग त्यांच्यासोबत आता आम्ही जातोय.
चला देवीच्या दर्शनाला.
तर होणे हा म्हणजे चाललं होतं, पण मिस्टरांना आज सुट्टी होती, म्हटलं जाऊया दर्शनासाठी.
आ हा चांदवडला.
मग आता बघा लॉक वगैरे करून निघालोय आम्ही आता.
शिकू राहिली का?
इथे जावंदीराचं चालू होतं, तिचं स्कूटी शिकायचं चाललंय. मग ते म्हणजे ते थोडीशी चालू होती त्यांची बडबड. मग आता आम्ही सुरुवातीला केंद्रात आलो, म्हटलं आधी केंद्रात स्वामींचं दर्शन घ्यायचं मगच पुढे जायचं, कारण नवरात्रीत स्वामींचं दर्शन घेणं खूपच महत्त्वाचं असतं, कारण स्वामी देवीचे रूप असतात ना. मग म्हटलं आधी माझ्या स्वामींचं दर्शन घ्यायचं मग पुढे येतो. बघा आता पुढे आलोय, दर्शन घेतलंय, तो व्हिडिओ मी आधी शेअर केलेला आहे, तो नक्की बघा चॅनलवरती जाऊन. आणि आता रस्त्याने बघा मस्त सगळीकडे अगदी हिरवगार आहे, अगदी छान वाटते. अशा वातावरणात तर फिरायला खूपच छान वाटतं. थोडंसं पावसाचं वातावरण होतं आणि ह्या वातावरणातच आम्ही निघालो होतो, परंतु वाटत नव्हतं की पाऊस येईल. वातावरण थोडंफार होतं, ऊन म्हणजे ऊन तर होतं, त्यामुळे म्हटलं आज पाऊस येणार नाही. परंतु बापरे, पुढे जर तुम्ही बघाल ना तर आम्हाला तिकडनं येताना म्हणजे जेव्हा आम्ही बारीला लागलो ना त्यावेळेस खूप पाऊस झालेला आहे. तर मग आता हे बघा रस्त्याने जाताना किती छान हे दिसतंय, व्ह्यू दिसतोय, सगळीकडे डोंगर आहे. माझं माहेर पण ह्या साईडला आहे, पूर्ण डोंगराच्या भागामध्ये. म्हणजे म्हणजे धोडप किल्ला आहे ना तो इथं इथं हे बघा सगळे इथं डोंगर दिसतात. तिथे पोरींची पण बडबड चालू होती, किती छान डोंगर दिसत आहेत मम्मी वगैरे, म्हणजे असं त्यांना खूप छान वाटत होते बघून. तिकडचं इतका मस्त व्ह्यू आहे चांदवडच्या साईडला. जे कोणी आले नसेल त्यांनी नक्की या भागात या, एकदा बघा इकडचं छा किती छान हे दिसतं. आणि हे बघा इथे झाडं झुडपांमध्ये ना व्हिडिओ काढताना अगदी म्हणजे असं भूताचा अवतार दिसतंय. तुम्हाला दिसतंय का व्हिडिओमध्ये कसं दिसत होतं मध्ये मध्येच ना, तर म्हणजे असं वेगळंच दिसत होतं. आणि आता हे डोंगर बघा किती छान आहे.
म्हणतो घ्या ना.
आणि इकडे चांदवड म्हटल्यानंतर चांदवडच्या इथं ते
काय करतोय शिवून स्वरा?
ओ पप्पा घ्या ना.
म्हणजे कॉलेज पण खूप छान आहे, सगळ्या गोष्टी खूपच छान आहे चांदवडला.
ऍपल खातोय. आम्हाला द्या ना, आम्हाला दे ना.
आता इथं पोरींची चालू होती मस्ती, गाडीमध्ये चालल्या होत्या ॲपल खायचं काम.
अहो वहिनी, इतकं गोडुंब आहे ते. ते काय म्हणते इकडं ना.
मुद्दाम म्हटले काय खा.
काल आलो मार्केटवरून पावत्या म्हणून आलो. पप्पा गोडी शेव आणली का?
नको.
नाही ग.
आता हे बघा इथे आल्यानंतर ही गर्दी बघा किती, इतक्या गाड्या लावलेल्या होत्या, इतकी गर्दी होती ना, वाटत सुद्धा नव्हते की लगे लवकर दर्शन होणार नाही. खरंच आम्हाला दोन ते अडीच तास दर्शनाला लागले. आणि इकडे अलीकडे ना एक मंदिर आहे, त्याचा मी तुमच्यासोबत थोडासा व्ह्यू शेअर केला आहे. आणि इथे रस्त्याने पण जातानाचा म्हणजे हे तुम्हाला आधी व्हिडिओ दाखवते.
स्वरा माझ्या कडेवर बसली मस्त. हा ना स्वरा, मम्मीच्या कडेवर बसली, काही टेन्शन नाही तुला. कुठे आलोय स्वरा आपण? हम्म? बाप्पा करायला आलो. आणि हे बघा इथे आलोय तर गर्दी तर सगळीकडेच. इथं मस्त दुकान वगैरे लावलेले आहे. तर जे कोणी चांदवडच्या जवळ आसपास असते म्हणजे चांदवडचे असणार आहे ते येतातच, पण लांबचे कोणी असतील तर त्यांनी जरूर म्हणजे नवरात्रीत तर एका देवीला तरी जावंच म्हणतात दर्शनासाठी. तर मग आम्ही पण आलोय, तर तुमचं तुम्हाला शक्य झालं तर नक्की या चांदवडच्या रेणुका मातेच्या दर्शनाला. आणि गर्दी इतकी, तर पावसाचं वातावरण झालेलं होतं, परंतु आम्ही मध्ये गेल्यानंतर लगेच पाऊस सुरू झालेला. ते सगळीकडे मस्त दुकानं लावलेले आहेत. आणि आता आम्ही चाललोय बारीला उभं राहण्यासाठी जाणार होतो, पण त्या अगोदर पाय धुतले आणि इथे आम्ही आता फुलं वगैरे घेतले. तर देवीला जाताना पहिले देवीची ओटी तर भरलीच पाहिजे ना, मग इथे आम्ही पहिले ओटी भरण्याचं सामान पण घेणार घेतोय. म्हणजे आधी सामान घेतोय, तिथे चप्पल काढली, बाकीच्यांनी सगळ्यांनी चप्पल गाडीत ठेवल्या, परंतु मी चप्पल पायातच घातली, कारण कुठ मला तर बिना चप्पलचं चालू होणारच नाही म्हटलं. एवढं खाली खडे वगैरे उठतात, मग मी चप्पल काय सोबतच घेतली नाही. जे म्हणजे आपण चप्पल काढायला ना काही टेन्शन नसतं, जर इकडे जरी चप्पल आणली ना परत हे दुकानामध्ये आपण जर ओटीचं सामान घेतलं ना तिथे चप्पल पण काढता येते. जर ज्यांना कोणाला माहिती नसेल त्यांच्यासाठी सांगते, येणार असेल कोणी तर त्यांना म्हणजे माहिती व्हायला हवं ना, म्हणून मी सांगते की तिच्या जिथं चप म्हणजे आपण ओटी भरण्याचं सामान घेतलं ना तिथे चप्पल काढायची आणि मग पुढे जायचं. तर आता बारीला लागलोय फायनली. तर बारीला आहे ना कंप्लीट आम्हाला दोन ते अडीच तास लागले दर्शनाला जाण्यासाठी. वेळ इतकं म्हणजे थांबावं लागलं, खूप गर्दी आहे एकामागे एक, म्हणजे असं बा बारीसाठी त्यांनी मंडप वगैरे वरती केलेला आहे, त्यामुळे पाऊस लागण्याचं काही टेन्शन नव्हतं. पावसातच आम्ही उभं होतो. तर असं करता करता आमचे दोन अडीच तास बारीमध्ये गेले आणि त्यानंतर इथे आम्ही मस्त फोटो वगैरे काढले. आणि आता मध्ये आलो आहे मंदिरामध्ये आतमध्ये. तर ह्या क्षणाची खूप वेळपासून वाट बघत होतो, जवळजवळ दोन ते अडीच तासापासून आम्ही ह्या क्षणाची वाट बघत होतो. ही कधी म्हणजे देवीचा मूर्त डोळ्यासमोर येईल असं झालं होतं. उभं राहून राहून पायाला म्हणजे खाली कळ लागत होती, परंतु देवीचा मुखवटा बघितल्यानंतर ना मनाला खूप शांतता लाभली की नाही आपण आलोय आता देवीच्या जवळ गाभाऱ्यामध्ये. आणि अशी इच्छा होती, आम्ही ना चारच्या नंतर निघालेलो होतो, मग त्यामुळे असं वाटत होतं की देवीची आरती आपल्याला सापडावी. म्हणजे आम्हाला वाटलं की सातला आरती असेल, म्हटलं सातला जर आरती असली तर मस्त आपली आरतीचं आपण अगदी म्हणजे आपलं नशीब समजायचं की आरतीच्या टायमिंगवरती आपण आलोय. परंतु आतमध्ये गेले तर कळाले की आरती साडेआठला असते. मग थोडंसं मन नाराज झालं कुठेतरी की आपल्याला आरती सापडणार नाही, कारण इतक्या वेळ तर आपण थांबू शकत नाही असंही होतं. मग तो जाऊ दे, देवीचं दर्शन होणं हे तर खूप महत्त्वाचं होतं. मग फायनली आता मध्ये आल्यानंतरून बघा इथे देव सगळं काही दगडामध्ये हे मंदिर बनवलेलं आहे. इतकं छान आहे ना, म्हणजे पूर्वीच्या काळातले हे मंदिर आतापर्यंत अजूनपर्यंत तसेच हे शाबूत आहे. आता आपण वीट बांधकाम केलं ते सुद्धा पडू शकतं, पण हे मंदिर बघा कुठे सुद्धा काहीही नसताना पूर्ण दगडामध्ये कोरीव काम आहे, सगळीकडे दगड लावले, आतमध्ये मस्त लाइटिंग वगैरे केलेली आहे. इतकं मस्त वाटतंय आतमध्ये पण. आणि इथे पहिले सुरुवातीला आपल्याला हनुमानांचं दर्शन घ्यायचं असतं, आधी त्यांचं दर्शन घेऊन मगच देवीच्या दर्शनाला पुढे जायचं असतं. आणि इथे त्यांनी ता-, म्हणजे आपण जे धान्य आणतो ना, शिदा म्हणतात त्याला, तो शिदा वगैरे ठेवायचा असतो. जे कोणी आपल्या आपल्या इच्छेने देवीसाठी दान करण्यासाठी शिदा आणायचा असतो घरून, तो तिथे ठेवा टाकावा लागतो. मग आता आम्ही तर काही आणला नव्हता आज, आम्ही फक्त दर्शन घेतले, ओटी भरली देवीची आणि त्यानंतर आता देवीजवळ आलोय. तर आपले हे बघा.
आलो ते बघा देवीचं रूप किती छान दिसतंय, किती छान फुलांनी वगैरे पण सजवलेलं आहे. तर खरंच म्हणजे नवरात्री देवीला देवीला सुद्धा किती रूप येतं ना, तर बघून इतकं मन भरून जातं. इतकं छान असा व्ह्यू बघून मन प्रसन्न झालं. मस्त देवीचं दर्शन घेतलं. तिथे काही व्हिडिओ काढू देत नव्हते, त्यामुळे व्हिडिओ काही काढला नाही. आणि आता आम्ही इकडे आलो या साईडला आणि इथे मिस्टरांनी दर्शन घेऊन इकडे आल्यानंतर इथे दानपेटी असते, म्हणजे म्हणजे आप-, हे, ते दा-, दान देण्यासाठी ते बसलेलेच असतात, अ, म्हणजे ते भाऊ ते, तर तिथे मिस्टर दान करतायत. तर पाचशे एक रुपयाचं त्यांनी दान केलं. तर मग आपण देवाला आलो आणि दान करायचं नाही असं म्हणजे असं मिस्टरांचं तर नसतं, म्हणजे ते तर करतातच आणि करायलाच हवं की आपल्या म्हणजे आपण जे काही काम करतो, जे काही आपलं उत्पन्न असतं त्यातनं खारीचा वाटा हा देवाला दिलाच पाहिजे. मग आपण जितकं कमवतो ना त्यातलं थोडंफार खारी, ए, म्हणजे आपलं त्याच्यातलं पाऊण पटकं व्हायना, म्हणजे अगदी थोडासा हिस्सा म्हणतात ना, तो हिस्सा आपण देवाला दे-, द्यायला हवा. तर मग तर मग मिस्टरांनी तिथं दक्षिणा दिली. त्यानंतर आम्ही इथे या साईडला आल्यानंतर फोटो काढले थोडे. आणि हे बघा आता इथे मस्त देवीचं म-, मंदिर बघा किती छान आहे. इथे झुंबर वगैरे लावलेले आहे, सगळं दगडामधलं बांधकाम आहे. ते ज्यांनी कोणी बघितलं नसेल त्यांनी नक्कीच बघा आणि नक्की चांदवडला एकदा तरी दर्शनाला या. जे कोणी लांबचे माझे ताई भाऊ असतील त्यांना मी सांगते.
असं मस्त देवीचे गाणे चालू होते, खूप छान वाटत होतं असं. म्हणजे नाही तर दर्शन घेऊन आणि तो आम्ही थोड्या वेळ बसलो ना, तर असं वाटत होतं इथून निघून सुद्धा नाही. संध्याकाळ झाली होती, साडेसात वाजून गेले होते रात्रीचे, परंतु रात्री वेळ झाल्यामुळे तर निघावं लागणारच होतं. मग निघालो आम्ही. त्यानंतर आलो, दर्शन झाले आता आमचे आणि आता आम्ही बाहेर पडलो. आणि इथे चांदवडला आल्यानंतर चांदवडचे पेढे खूप प्रसिद्ध असतात, त्यामुळे ते पेढे पण घेतले घेतलेच पाहिजे. तर इथे पेढे पण मिळतात, ते पेढे पण घ्या जरूर. कोणीतरी भैरवनाथ हॉटेल आहे त्या तिथून घ्यायचे. आणि बघा बाहेर आल्यानंतर पाऊस बघा किती पूर्ण पाऊस पाऊस चालू आहे, त्यात लाईट पण गेली होती, त्यामुळे मला काही व्हिडिओ पण घेता नाही आला त्यानंतर. आणि म्हटलं आता खूपच उशीर झाला, आता जेवण वगैरे करूनच जाऊया घरी. तर मग आम्ही इथे हॉटेलला थांबलोय जेवणासाठी. तर या तुम्ही पण सगळेजण जेवायला आमच्यासोबत.
पोरींची चालू होती मस्ती. आणि
आणि बघा इथे आम्ही हॉटेलला आलोय तर पाऊस सुद्धा इतका चालू आहे, वरतून तर इतका जोरात आवाज होता पावसाचा. पण छा पण चांगलं झालं की आमचे दर्शन झाले. आम्ही इकडे आल्यानंतर पाऊस सुरू झाला, परंतु जाऊ द्या पावसात का व्हायना, परंतु देवीचं दर्शन झालं, खूप छान वाटलं, आनंद वाटला. नवरात्रीत कुठल्या तरी एका देवाचं देवीचं दर्शन व्हायलाच हवं.
चला आता आम्ही जेवण करून घेतो आणि तुम्ही पण या सर्वजण जेवायला.
तर मग चला.
आणि कसा वाटला आपला देवी दर्शनाचा व्हिडिओ नक्की कमेंटद्वारे कळवा मैत्रिणींनो. आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. मी एक नवीनच युट्यूबर आहे, त्यामुळे प्लीज समजून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.